त्यामध्ये काय फरक असतो हे फादर फ्रान्सिस दिब्रिटो यांच्याबरोबर राहिल्यानंतर आणि त्यांचे विचार ऐकल्यानंतर खऱ्या अर्थाने कळतं की धर्म हा माणसाला तोडणारा असतो आणि अध्यात्म हे माणसाला जोडणारं असतं. जात, धर्म किंवा कुठलंही बंधन हे नेहमीच एकमेकाला दुरावा निर्माण करतं. हे कॉन्फ्लिक्ट दूर करून अध्यात्माच्या मार्गाने, म्हणजेच अध्यात्मामध्ये तुझा धर्म कोणता, माझा धर्म कोणता, किंवा मी वडाची पूजा करतो आणि तू दुसऱ्या एखाद्या झाडाची पूजा करतो, मी या प्राण्यावर प्रेम करतो आणि तुम्ही या प्राण्याचा द्वेष करता, हे कुठलाही भाव नाही. तर हे निसर्ग प्रेम हे त्यांच्याकडून आपण शिकायचं म्हणजे शिकण्यासारखं आहे. माणसावरती तर प्रेम करतच होते, पण निसर्गावरती प्रेम करणं म्हणजे ते खरं अध्यात्म आहे. की अध्यात्माची म्हणजे स्पिरिच्युअलिटीची व्याख्याच ती आहे की बियॉन्ड रिलिजन, बियॉन्ड म्हणजे धर्माच्या पलीकडे कुठलीही बाधा न ठेवता जेव्हा माणूस दुसऱ्या माणसाला, या समस्त सृष्टीला, निसर्गाला, पर्याय, ते पक्षी आहे, पक्षी आहे, प्राणी आहे, जलचर आहे की आणखी काय आहे, तो हे झाड आहे की ते झाड आहे, हे वृक्ष आहे की वेली आहे, याच्या पलीकडे जाऊन ही सगळी विधात्याची निर्मिती आहे, ही परमेश्वराची निर्मिती आहे आणि मी त्याचा एक अंश आहे. आणि हे प्रत्येक इथे सृष्टीत असणारी प्रत्येक गोष्ट ही विधात्याचा अंश आहे. त्याच्यामुळे इथे फक्त बघण्याचा दृष्टिकोन हा प्रत्येकाचा वेगवेगळा आहे. सत्य कुणालाच उमगलेलं नाहीये, पण ज्याला जेवढं दिसलं त्याने तेवढं सत्य मानलं. पण त्यांचा दृष्टिकोन असा होता की तुझं आणि माझं मिळून सत्य आहे, तुझं सत्य आणि माझं सत्य आहे, किंवा मला जे दिसलं तेवढंच दिसतं असं नाही, तर आधी अधुरी पुरी सच्चाई, जे अर्ध आहे ते फक्त मला दिसतंय, पण तुमच्या बाजूने तुम्हाला जे दिसतंय तेही सत्य आहे. आपण जेव्हा चौफेर किंवा वर खाली अशा सर्व बाजूने एखादी गोष्ट बघू तेव्हा ते सत्य होईल आणि एकाच वेळेस ते बघणं शक्य नाही, तर आपल्याला हे जोडावं लागेल आणि हे सगळं जोडणं म्हणजेच अध्यात्माचा प्रवास करावा लागेल. हे त्यांचे विचार. सीएसआरडीला अनेक वेळा त्या आणि ॲक्च्युली माझ्यापेक्षा माझे गुरुवर्य हे होते आणि खूप वयाने मोठे होते, पण अगदी आपुलकीने जसं मित्रत्वाचा संबंध असतो, मैत्रीपूर्ण संबंध, कधी इथून जायचं जरी झालं तरी फोन करून विचारणार आहात का, मी म्हटलं हो आहे. आणि मग ते आते ना, मी म्हटलं फादर तुम्ही आहेस का असं का नाही विचारलं, आहात का म्हणजे ते फार दुरावा असलेला वाटतो. तर काहीच उत्तर न देता ते म्हणे ठीक आहे, कसा आहेस, म्हणजे आता मी अरेतुरेवर येतो असं, म्हणजे अगदी मिस्किलपणे ते अगदी जवळीक असल्याचा तो अनुभव पण द्यायचे, दुसऱ्याचा आदर पण करायचे, किती आदर द्यायचा किती, म्हणजे याची काही सीमाच नव्हती. तर हे एक आगळं वेगळं व्यक्तिमत्व या संस्थेला पण मार्गदर्शक होतं. कारण सीएसआरडीला ते अनेक वेळा आले. त्यातला एक महत्त्वपूर्ण क्षण म्हणजे साहित्य पुरस्कार बाबा हिवाळे यांच्या नावाने जो दिला जातो मराठीतल्या पुस्तक कथा कविता संग्रहाला किंवा कथा कवितेच्या पुस्तकांना, तर त्याच्या एका बक्षीस वितरण पुरस्कार वितरण सोहळ्याला ते आले होते. आणि त्यावेळेस फादर यांनी जे विचार मांडले ते विचार फारच आगळे वेगळे. म्हणजे मला मुद्दाम म्हणून इथे सांगावं वाटतं की हे साहित्यिक होते, धार्मिक धर्मगुरू होते की सामाजिक काय होते, हे याच्यावरून कळेल की किती प्रगल्भ विचार करून कुठल्या क्षणी काय बोलावं आणि कुणाला मार्गदर्शन करावं याचे एक फार सुंदर वर्णन त्यांच्या भाषणातून झालं होतं. कारण इथे असणाऱ्या सर्व साहित्यिकांना, इथे आलेल्या सर्व समाजकार्याच्या विद्यार्थ्यांना साहित्य पुरस्कार समाजकार्याच्या संस्थेने का द्यायचा? बाबा हिवाळे हे कोण होते, त्यांचे काय याच्याविषयी त्यांनी सांगितलंच, पण जर थोडेसे टायटल जरी बघितले त्यावेळेस काय होतं की त्यांनी जे चुकीच्या आर्थिक धोरणामुळे गरिबी हे साहित्य परिषदे साहित्याच्या पुरस्काराच्या वितरणाच्या वेळी हे दिलेले काही त्यांचे वाक्य आहे की प्रकाशाची बेटं एकमेकांना जुळावीत. म्हणजे अनेक प्रकाशाचे बेट आहेत, वेगवेगळ्या ठिकाणी काम करतात, वेगवेगळ्या धर्मामध्ये आहेत, वेगवेगळ्या संस्कृतीमध्ये आहेत, हे जोपर्यंत एकमेकाला जुळत नाही तोपर्यंत समाजाचा विकास संभव नाही, असे काही वक्तव्य त्यांनी, जसं आता सरांनी, शेलार सरांनी सांगितलं की त्यांच्या भाषणामध्ये त्यांनी काय सांगितलं साहित्य परिषदेत, अगदी तसंच हा प्रकार आहे. त्यांनी या क्षणी काही विशेष असं बोलले ते फक्त मला इथे सांगायला आवडेल. ते म्हणाले की देशातील नवीन पिढी 21व्या शतकाला सामोरे जात आहे, मात्र या देशाची अवस्था मोठी विचित्र होत चाललेली आहे. म्हणजे 2011 मध्ये त्यांनी हे भाषण केलं, ते आजही लागू होतं जसंच तसं. आणि त्यांनी सांगितलं होतं की ही परिस्थिती अजून बिकट होईल आणि जसं वक्तव्य केलं अगदी तशी स्थिती आहे. भ्रष्टाचार, खून, दरोडे यामुळे देशातील गरिबांना जगणे कठीण होत चालले आहे. खेड्यापाड्यामध्ये मागील वर्षी 2 लाख आत्महत्या झाल्या. जागतिक उदारीकरणानंतर ही परिस्थिती पाहून याचे चिंतन व्हावे असे मला वाटते. आपल्या देशात 85% जनता भूमिहीन आहे. आर्थिक धोरणही चुकीचे राबवले जात आहे. श्रीमंत लोक गोरगरिबांसाठी योजना राबवित नाहीत, तर ते गरिबांची निर्मिती करणारे कारखाने होत चालले आहेत. किती मोठं वाक्य आहे म्हणजे, आणि मोठं चिंतन आहे. गरीब हा गरीबच होत चाललेला आहे व श्रीमंताला काहीच मर्यादा राहिलेली नाही. या सर्व बाबीमुळे अन्याय व असमानता वाढीस लागून असंतोष असलेले नागरिक नक्षलवाद, माओवाद व दहशतवादाकडे वळत चाललेले आहेत. 200हून अधिक जिल्ह्यामध्ये सक्रिय नक्षलवाद आहे, असं त्यांनी काही काही भाष्य केलं. आणि शेवटी त्यांनी एक मार्गदर्शन केलं ते असं की आपल्या देशाचा समाजकार्याचा डोंगर उभे करणारे, मग ते अण्णा हजारे असो, प्रकाश आमटे, राणी बंग, मेधा पाटकर, राजेंद्र सिंहजी यांच्यासारखी प्रकाश बेटे व छोटे मोठे सामाजिक काम करणाऱ्या प्रकाश ज्योती जर एकमेकांशी जुळून त्यांनी समाजात आशावाद रुजवला तरच भारतात न्याय, शांती व विकास उभा राहू शकेल. म्हणजे हे जे आपण तुकड्या तुकड्यात काम करतो, समाजकार्याच्या विद्यार्थ्यांसाठी आणि समाजकार्यामध्ये काम करणाऱ्या लोकांसाठी विशेषतः त्यांनी आवाहन केलं की आपण जोपर्यंत एकमेकाशी जुळून संवाद करणार नाही, एकमेकांची भाषा समजून घेणार नाही, तुम्ही जी भाषा बोलताय, मी जी भाषा बोलतो त्याचा अर्थ एकच निघतो, पण आपण त्या भाषेच्या शब्दामध्ये अडकून बसतो किंवा त्याचं यमक जुळत नाही किंवा तुम्ही जे बोलता ते शुद्ध आहे, माझी अशुद्ध भाषा आहे. शेलार सरांनी आता सांगितलं की फादरांना म्हणू नका, पण आता जसं आपल्याला शिकवलंय तसं तोंडातून निघतं, पण त्याचा अर्थ समजून घ्यावं भाषेवरती की ते न न म्हणायचं की न म्हणायचं. आता हे जर आपण समजून त्याच्यामध्ये जर पुढे जर गेलो तर नक्कीच हे प्रकाशाचे बेट जुळवतील. मला असं वाटतं की आज आपण जेव्हा फादर फ्रान्सिस ब्रिटो यांना अभिवादन करत असताना त्यांचा हा संदेश पुढे घेऊन जायला पाहिजे, देशासमोर असणारी आव्हानं समजून घ्यायला पाहिजे आणि जी संधी, जी अपॉर्च्युनिटी किंवा जे पद ज्या ठिकाणी जे करण्याचा मौका आपल्याला मिळतो त्या ठिकाणी आपण जर प्रामाणिकपणे हे विचार समाजहितासाठी, सामाजिक विकासासाठी आणि समाजाच्या कल्याणासाठी जर वापरता आलो तर खऱ्या अर्थाने फादर आपल्यामध्ये विचार रूपाने आपल्यामध्ये आहेत याची शाश्वती. फादर यांनी सहज सांगितलं होतं की त्यावेळेस बाबा हिवाळे यांच्या प्रतिमेकडे त्यावेळेस बघितलं आणि त्यांनी सांगितलं की यांच्यामध्ये मला डॉक्टर आंबेडकरांचा.